नमस्कार मंडळी, जय खानदेश. दामिनीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खानदेशची शान झणझणीत अशी मसाला खिचडी. नेहमीची साधी खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. एका प्रेशर कुकरमध्ये तेल गरम करा. तेल चांगले तापले की त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, तेजपत्ता याची चांगली फोडणी द्या. आता यामध्ये मी ठेचलेला लसूण आणि आले घातले आणि त्याला चांगले परतून घेतले. खानदेशी पदार्थांमध्ये लसूण खूप जास्त प्रमाणात वापरला जातो, त्यामुळे कशाची पण चव एकदम भारीच असते. लसूण जास्त असल्यामुळे पदार्थाचा वासही खूप छान येतो. यामध्ये मी आता बारीक चिरलेला कांदा मिक्स केला, त्याला चांगले परतून घेतले. सोनेरी होईपर्यंत चांगला भाजून घेतला, त्याला परततच राहिले. नंतर यामध्ये मी वाटाणे, बटाटे मिक्स केले आणि त्याला चांगले परतून घेतले. यामध्ये मी आता टोमॅटो घातले, त्याला चांगले परतून घेतले. भाज्या सोनेरी होईपर्यंत चांगल्या परतत राहा. यामध्ये मी आता मसाले ॲड करणार आहे. पहिल्यांदा मी यामध्ये हळद, तिखट आणि खानदेशी मसाला, धणेपूड इत्यादी मसाले मी यामध्ये मिक्स केले आणि त्याला चांगले परतून घेतले. मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतत राहा. मसाला कुकरला लागू नये यासाठी मी यामध्ये थोडेसे पाणी ॲड केले. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून 15-20 मिनिटे मी इथं भिजत ठेवली होती. यामुळे आपली खिचडी मोकळी आणि मऊ होते. भिजलेले तांदूळ आणि डाळ पाणी निथळून कुकरमध्ये घाला. मसाल्यासोबत 2 मिनिटं तरी परतून घ्या. मसाल्यासोबत याला चांगले परतत राहा. तुमच्या चवीप्रमाणे खिचडीमध्ये मीठ घाला आणि त्याला चांगले परतून घ्या. येथे मी कुकरची रिंग आणि शिटी काढून खिचडीला मंद आचेवरच शिजू देणार आहे. येथे मी खिचडी मंद आचेवर 20 मिनिटांसाठी शिजू देणार आहे. एकीकडे मी गॅसवर कढी बनवायला ठेवली होती, कारण कढीशिवाय तर खिचडी अपूर्णच आहे ना हो. तर मंडळी, तयार आहे गरमागरम झणझणीत आणि चमचमीत अशी खानदेशी मसाला खिचडी. तर काय मंडळी, येताय ना जेवायला? तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की